नमस्कार. आज आपण परमपूज्य गुरुदेव पंडित श्रीराम शर्मा आचार्यजी यांच्या लेखणीतून उतरलेल्या अखंड ज्योतीच्या फेब्रुवारी नाईन्टीन फॉर्टी फोरच्या अंकातील ज्ञानाच्या सागरात एक डुबकी मारणार आहोत. खरं तर हा फक्त शब्दांचा संग्रह नाहीये, तर एका तेजस्वी आणि अर्थपूर्ण जीवनाचा मार्ग आहे. चला तर मग हा प्रेरणादायी प्रवास एकत्र सुरू करूया. हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात कधी ना कधी येतोच, नाही का? पण आज आपण फक्त उत्तर नाही शोधणार, तर त्या उत्तरापर्यंत पोहोचण्याचा मार्ग अनुभवणार आहोत. एका अशा प्रवासाला निघूया जो आपल्या आतून सुरू होतो आणि आपल्या संपूर्ण आयुष्याला प्रकाशमान करतो. ही फक्त एक प्रार्थना नाहीये, हा प्रत्येक मानवी आत्म्याचा आवाज आहे. मोठं बनण्याची, काहीतरी भव्यदिव्य करण्याची ही इच्छा आपल्या सर्वांमध्ये कुठेतरी दडलेली असते आणि याच इच्छेच्या ज्योतीला पेटावून आपण आपल्या प्रवासाचा आरंभ करत आहोत. आता आपण जे ज्ञान समजून घेणार आहोत ना, तो याच आंतरिक बदलाचा, याच आंतरिक क्रांतीचा एक नकाशा आहे. तो आपल्याला केवळ स्वप्न पाहण्यापासून ते ती स्वप्न जगण्यापर्यंतचा मार्ग दाखवतो. चला तर मग या मार्गावर आपलं पहिलं पाऊल टाकूया. तर या प्रवासाचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे आत्मानुशासन. आता अनुशासन म्हटलं की नियम, बंधन असं वाटतं, पण तसं नाहीये. ही ती शक्ती आहे ज्या आपल्या जीवनाला एक भक्कम पाया देते, ज्यावर आपण आपल्या स्वप्नांचा भव्य महाल उभा करू शकतो. पहिली संकल्पना आहे अपरिग्रह. याचा सोपा अर्थ आहे वस्तूंना चिकटून न राहणं. जेव्हा आपण भौतिक गोष्टींची आसक्ती सोडतो, तेव्हा आपलं मन खऱ्या अर्थाने मुक्त होतं. खरं स्वातंत्र्य हे वस्तूंच्या मालकीत नाही, तर त्या मोहातून स्वतंत्र होण्यात आहे. इथे बघा, किती सुंदर फरक दाखवलाय. सांसारिक सुख म्हणजे वाळूवरच्या घरासारखं, जे एका लाटेत कधी नाहीसं होईल सांगता येत नाही. पण आध्यात्मिक आनंद तो आतून उगवणाऱ्या झऱ्यासारखा आहे, जो कधीच आटत नाही आणि आपल्याला नेहमी तृप्त ठेवतो. दुसरी गोष्ट म्हणजे ब्रह्मचर्य. याचा अर्थ केवळ शारीरिक संयम असा नाहीये, तर आपली जी ऊर्जा आहे तिचं योग्य नियोजन करणं. ही एक अशी शक्ती आहे जी विखुरलेली असेल तर वाया जाते, पण जर ती एकवटली तर अशक्य गोष्टीही शक्य करून दाखवते. तर मग मुद्दा अगदी स्पष्ट आहे. हे अनुशासन आपल्याला बांधण्यासाठी नाही, तर आपल्या आत लपलेल्या अमर्याद क्षमतेला मुक्त करण्यासाठी आहे. हीच एका शक्तिशाली आणि अर्थपूर्ण जीवनाची गुरुकिल्ली आहे असं म्हटलं तरी चालेल. बरं, ही आतून कमावलेली शक्ती ती बाहेरच्या जगात कशी प्रकट होते? तर त्यासाठी माध्यम आहे प्रेम आणि सेवा. चला आता याबद्दल बोलूया. प्रेम म्हणजे या विश्वाचं स्पंदन आहे असं समजा. तेच सर्व जीवांना एकत्र बांधून ठेवतं आणि जिथे खरं निस्वार्थ प्रेम आहे तिथेच खरी शांती आणि खरा आनंद नांदतो. हा निसर्गाचा एक खूप खूपच अद्भुत नियम आहे. हे विश्व एका आरशासारखं आहे. आपण जे काही त्याला देऊ तेच अनेक पटींनी आपल्याकडे परत येतं. म्हणजे घेण्याची सुरुवात ही नेहमी देण्यानेच होते.
अरे वा! निसर्गातली ही तीन उदाहरणं किती सुंदरपणे हा सिद्धांत स्पष्ट करतात, नाही का? हे आपल्याला शिकवतं की मिळवण्याआधी देण्याची तयारी ठेवावी लागते आणि लक्षात ठेवा, देणाऱ्याचे हात कधीच रिकामे राहत नाहीत. आत्तापर्यंत आपण आंतरिक आणि बाह्य मार्गांबद्दल बोललो. आता त्या शाश्वत ज्ञानाकडे वळूया जे या दोन्ही मार्गांना एकत्र जोडतं. पण एक प्रश्न मनात येतो की हे जे काही गहन ज्ञान आहे ते कोणत्या एकाच वाटेची मक्तेदारी आहे का? उत्तर आहे नाही. ते सर्व संस्कृती आणि श्रद्धांमध्ये सारख्याच प्रकारे उगम पावतं. शब्द वेगळे असतील, भाषा वेगळी असेल, पण तुम्ही जर नीट बघितलं ना तर मूळ संदेश एकच आहे. एक सद्गुणी, प्रामाणिक आणि श्रद्धेने भरलेलं जीवन जगा. हा एक असा धागा आहे जो सर्व महान आध्यात्मिक परंपरांना एकत्र विणतो. हेच आहे विविधतेतील एकतेचं खरं सौंदर्य. मानवतेच्या सर्व आध्यात्मिक शोधांचं अंतिम ध्येय एकच आहे, शांती, आनंद आणि मुक्ती. रस्ते कितीही वेगळे असले तरी पोहोचायचं ठिकाण एकच आहे. चला तर मग आपण आतापर्यंत जे काही शिकलो, जे काही समजून घेतलं, त्याचा सार दोन भागांमध्ये पाहूयात. हे असे मूलभूत सिद्धांत आहेत जे आपल्या जीवनाला खऱ्या अर्थाने बदलून टाकू शकतात. हे आहेत आत्मविकासाचे चार आधारस्तंभ. हे सिद्धांत आपल्याला आतून मजबूत, शांत आणि आपल्या ध्येयावर केंद्रित बनवतात. आणि ही आहेत जगाशी सुसंवाद साधण्याची सूत्र. हे सिद्धांत आपल्याला केवळ एक चांगला माणूसच नाही, तर या जगासाठी एक वरदान बनवतात. या एका महत्त्वाच्या प्रश्नासोबत आपण थांबूया. हे ज्ञान केवळ ऐकण्यासाठी किंवा वाचण्यासाठी नाही, तर ते जगण्यासाठी आहे. मग आजच एक छोटासा संकल्प करूया, एक लहानसं पाऊल उचलूया आणि आपल्या महान जीवनाच्या प्रवासाला सुरुवात करूया.